संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण बीड हादरून गेलं होतं, पण खरी खळबळ तर तेव्हा उडाली जेव्हा या खुनाचा मुख्य सूत्रधार krishna aandhale पोलिसांच्या हाती लागत नाही आणि एक एक करून आरोपी स्वतःहून पोलिसांच्या दारात येऊ लागतात. ही गोष्ट जितकी विचित्र वाटते तितकीच गंभीर देखील होती. पण जेव्हा एका पोलीस अधिकाऱ्यानेच पोलिसांना 50 कोटींच्या बनावट एन्काउंटरच्या ऑफरचं उघड केलं आणि काही दिवसात त्यालाच अटक करण्यात आली, तेव्हा या गुन्ह्याच्या मागचा खरा चेहरा हळूहळू समोर यायला लागला आणि मग सुरू झाला पोलीस खात्यातील काळ्या पडद्यामागचा खेळ. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. beed जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले आहे. सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झाल्यानंतर या प्रकरणातला मुख्य आरोपी walmik karad यांनी स्वतःहून पोलिसांसमोर शरणागती पत्करली. यामागे पोलिसांची कर्तव्यदक्षता नव्हे तर गुन्हेगारांची सावधगिरी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. वाल्मिकने शरणागती स्वइच्छेने पत्करली, पण पोलीस त्याला शोधण्यात अपयशी ठरले. ही बाब पोलीस दलाच्या क्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं करते. या खून प्रकरणात अजूनही मुख्य सूत्रधार असलेला krishna aandhale याचा तपास अजूनही अपूर्ण आहे. तो अद्याप फरार आहे. पोलीस त्याला सापडू शकलेले नाही. हेच या व्यवस्थेचं अपयश दाखवून देतं. एका फरार आरोपीला पोलीस 3 महिने शोधू शकत नाहीत आणि काही आरोपी स्वतः पोलिसांपुढे हजर होत आहेत, तर मग पोलीस यंत्रणेचं नेमकं काम काय? या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे psi ranjit kasle यांचं निलंबन व त्यानंतर झालेली अटक. ranjit kasle यांनी असा आरोप केला की त्यांना walmik karad याला एन्काउंटर करण्यासाठी तब्बल 50 कोटीचा आमिष दाखवण्यात आलं होतं. ही बाब केवळ संतोष देशमुख प्रकरणापुरती मर्यादित राहिली नाही, तर संपूर्ण पोलीस खात्याच्या नैतिकतेवर आणि कार्यपद्धतीवर एक मोठा धक्का देणारी होती. कासले यांच्या आरोपानंतर पोलीस खात्याने त्यांच्यावरच कारवाई केली, त्यांना निलंबित केलं आणि त्यानंतर अटकही केली. यावरून स्पष्ट होतं की जो अधिकारी व्यवस्थेतील खोटं आणि गैरप्रकार उघडकीस आणतो त्याच्यावरच कारवाई केली जाते. ही बाब अधिक धोकादायक आणि लोकशाहीच्या मूल्यांना मारक आहे. या प्रकरणातील अजून एक मोठा विरोधाभास म्हणजे krishna aandhale हा फक्त या खून प्रकरणात फरार नव्हता, तर तो या आधी पण एका खटल्यात फरार होता, पण तरीही त्याचं लोकेशन शोधण्यात पोलिसांना यश आलं नाही. सीआयडीनेच नंतर ही माहिती दिली, म्हणजेच पोलिसांना माहिती असूनही त्यांनी कारवाई केली नाही की त्यांनी दुर्लक्ष केलं. ranjit kasle हेच पोलिसांपासून लपून फिरत होते. म्हणजेच एका बाजूला मुख्य आरोपी फरार आणि दुसऱ्या बाजूला तपास अधिकारी स्वतःच यंत्रणेपासून दूर. ही अवस्था संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाचं प्रतीक आहे. एकीकडे पोलिसांकडून निष्क्रियता दिसते आणि दुसरीकडे जे अधिकारी गुन्हेगारी राजकारण आणि पोलीस खात्यातील बनावट कारवायांबाबत बोलतात त्यांच्यावरच खटले दाखल होतात. यामुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास पूर्णपणे ढासळतो आहे. वाल्मिक कराडने व्हिडिओच्या माध्यमातून आत्मसमर्पण करण्यापूर्वी स्पष्ट सांगितलं की तो निर्दोष आहे, म्हणून तपास पारदर्शक असावा. यातून हेही स्पष्ट होतं की आरोपींनाही आता पोलीस यंत्रणेच्या निष्पक्षतेवर विश्वास राहिलेला नाही. ही बाब जेवढी चिंतेची आहे तेवढीच लाजिरवाणी देखील. शेवटी या संपूर्ण प्रकरणाचा केंद्रबिंदू म्हणजे जर पोलीस गुन्हा होण्याआधी किंवा झाल्यावरही मुख्य आरोपींना अटक करू शकत नाहीत आणि जे पकडले जात आहेत ते स्वतःहून शरण येतात, तर पोलीस यंत्रणेचं अस्तित्व काय उपयोगाचं? आणि जर पोलिसांवर आरोप करणाऱ्यांनाच नोकरीवरून काढलं जात असेल तर खऱ्या गुन्हेगारांना संरक्षण कोण देते, याचा विचार होणं आवश्यक आहे. beed जिल्ह्यातील या प्रकरणाने संपूर्ण राज्याला एक महत्त्वाचा धडा दिला आहे. पोलीस यंत्रणा केवळ वर्दी घालून उभी राहिल्यानं सक्षम होत नाही, तर तिला जबाबदारी, पारदर्शकता आणि नैतिकतेचं भान असणं आवश्यक आहे. अन्यथा ही व्यवस्था फक्त गुन्हेगाराचं छत्र बनून राहील. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.